शेतकरी मित्रांनो, कांदा उगवणीपूर्वीचं तणनाशक. आता यामध्ये या 3 बेडवरती Goal 16 लिटर पंपासाठी 10 ml प्रमाणे फवारणी घेतली होती आणि इकडे फवारणी घेतली नव्हती. तर यात आपण पाहू शकता तणाचं प्रमाण खूप कमी आहे, एक 10 ते 15% तण आपल्याला उगवलेलं दिसतंय. आणि इकडे शेजारीच हे तणनाशक मारले नव्हते, तर इकडे तणाचं प्रमाण एक 40-50% तण चांगल्या प्रकारे उगवलेलं आहे. तर कांदा पेरणी किंवा रोपवाटिका पेरणीनंतर पहिलं पाणी दिल्याच्या नंतर 48 तासाच्या आत Goal 10 ml प्रति 16 लिटर पंपासाठी फवारणी करावी, याने चांगला रिझल्ट भेटतो. धन्यवाद.